ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 2 ज्ञानदीप विद्या मंदिर येथे Maharashtra English School Trustees Association MESTA संघटनेच्या अधिवेशनाबद्दल सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख मान्यवर मेस्टाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील यांचे मेस्टाचे नवी मुंबई अध्यक्ष सुरेशभाऊ संकपाळ यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी 21 एप्रिल रोजी ठाणे येथे होणाऱ्या अधिवेशनामध्ये उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यात आले. या सभेसाठी MESTA संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील, ठाणे जिल्हाध्यक्ष नरेश पवार, कोकण विभाग अध्यक्ष गजानन पाटील, नवी मुंबई अध्यक्ष सुरेश संकपाळ, नवी मुंबई सचिव दिनेश मिसाळ, तसेच तुकाराम नांदुगडे, दादासाहेब यादव, भारती रुळे, स्मिता संकपाळ, ढाके सर, कारपीरकर सर, शिरवाडकर सर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
डॉक्टर संजयराव तायडे पाटील, संस्थापक अध्यक्ष, Maharashtra English School Trustees Association MESTA. मेस्टाचं दरवर्षी गेल्या 10 वर्षापासून अधिवेशन होतं. आज हे 10वं अधिवेशन ठाण्यामध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये पार पडतंय. या अधिवेशनाला महाराष्ट्राच्या राज्यभरातून, अगदी गोंदिया, गडचिरोली सारख्या दुर्गम भागातून देखील, कानाकोपऱ्यातून, नंदुरबार असेल, धुळे असेल, इकडं कोल्हापूर असेल, शिरोळपासून, सिरोंच्यापासून तर आपल्या धुळे नंदुरबारपासून तर उमरग्यापर्यंत असं चारही बाजूनं सगळ्याच राज्यातले संस्थाचालक हे उपस्थित राहणार आहेत. आणि इथे विचारांची देवाणघेवाण तर होईलच होईल, पण आमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संदर्भातही चर्चा होईल, काही ठराव होतील. आणि या सगळ्या चर्चेसाठी आणि ठरावासाठी स्वतः राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, त्यानंतर पंकज भोयर सर म्हणजे शिक्षण राज्यमंत्री, कामगार कल्याण मंत्री, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, असे सर्व मान्यवर मंडळी, अनेक आमदार, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार हे सगळे उपस्थित राहणार आहेत. आणि यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं आमच्या या इंग्रजी शाळांच्या व्यथा ज्या आहेत त्या व्यासपीठावर मांडल्या जातील. त्याचबरोबर जे काही शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवतात, अतिशय त्यांचं कौतुक करण्यायोग्य आहे आणि म्हणून या मान्यवरांच्या हस्ते त्यांचं बेस्ट म्हणजे चांगलं एक उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार, उत्कृष्ट संस्थाचालक पुरस्कार, उत्कृष्ट शाळा पुरस्कार, उत्कृष्ट प्रिन्सिपल म्हणजे मुख्याध्यापक पुरस्कार, असे काही पुरस्कार सुद्धा आम्ही या मान्यवरांच्या हस्ते या शाळांचा उत्साह वाढावा म्हणून देणार आहोत. आणि म्हणून अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हे अधिवेशन पार पडणार आहे. आणि या अधिवेशनासाठी मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जे जे शिक्षणप्रेमी असेल, जे जे संस्थाचालक असतील, जे जे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, आपणही यावं, आपल्या आजूबाजूला जे शिक्षणप्रेमी असेल त्यांनाही सांगावं. आणि येत्या 21 तारखेला, 21 एप्रिल 2025 सकाळी 10 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह, ठाणे वेस्ट इथं सर्वांनी जमायचंय आणि सर्वांनी मिळून या शिक्षकांच्या आणि संस्था चालकांच्या कुंभमेळ्यामध्ये सामील व्हायचंय. धन्यवाद.
MESTA ही महाराष्ट्रामध्ये जवळ 30 ते 32 हजार आमचे सभासद नोंदणी असलेली ही एकमेव संस्था चालकांची संघटना आहे. आता यामध्ये ज्यावेळेस संस्था चालकांनी एक इंग्रजी माध्यम चालू केलं आणि इंग्रजी माध्यम चालू करण्याचा हेतू एकच होता की सर्वसामान्य विद्यार्थ्याला पण शिक्षण मिळावं, हा हेतू ठेवूनच संस्था चालकांनी शाळा चालू केल्या. परंतु मध्यंतरच्या ह्याच्यामध्ये ज्या काही जाचक अटी यायला लागल्या की त्यामध्ये संस्था चालकांना भरपूर अडचणी यायला लागल्या. आता ह्याच्यामध्ये करत असताना एकच मी सांगू शकेन की ज्या आमच्या इंग्रजी माध्यमाला शिक्षक काम करतो, असल्या लॉकडाऊनमध्ये अनुदानितमध्ये काम करणारा शिक्षक आमचा घरी होता, परंतु हे आमचे कमी पगारामध्ये काम करणारे शिक्षक प्रत्यक्षात काम करत होता. म्हणजे त्यानं पैसा नाही बघितला, त्यांनी विद्यार्थ्यांचे हे बघितलं. अशा शिक्षकांना सुद्धा जर इंग्रजी शाळा ह्या मोठ्या ह्या असतात तर त्यांनाही त्याचं हे होणार आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ती अधिवेशनात आता जवळजवळ आम्ही 9 वर्ष झाला, तर हे 10व्या वर्षात आम्ही अधिवेशन भरवतो आहोत. आणि ह्या ज्या व्यथा आहेत, एक मांडण्याचं साधन व्यासपीठ हे आमच्या अधिवेशनाच्या निमित्तानं होईल. आणि आमचे नेते डॉक्टर संजय तायडे पाटील हे नक्कीच लढवय्ये आहे आणि पदरात पाडून घेण्याचं त्यांच्याकडनं शिकावं. जे मागतात ते नियम सोडून मागत नाहीत आणि ते घेतल्याशिवाय ते थांबत नाहीत. असं याच्यामध्ये आम्ही मेस्टाच्या संघटनेत फार मोठं त्यांचं योगदान आहे. दिवस रात्र फिरतात, फक्त संस्था चालकांना आणि ह्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व 32,000 सभासद त्यांच्या मागे उभो आहोत आणि त्यांना त्यांची ताकद आमची वाढवतोय. नक्कीच आम्हाला जे काही अडचणी आहेत त्या दूर होतील अशी अपेक्षा करतो.
21 एप्रिल रोजी आपल्या ठाणे जिल्ह्याच्याच परिसरामध्ये काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या सभागृहामध्ये शिक्षण संस्था चालकांचं व त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे सर्व शिक्षक असतील व इतर घटक, ते त्यांचं अधिवेशन MESTA Maharashtra English school trustee असोसिएशनच्या वतीने आमचे मार्गदर्शक MESTA संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्येच पार पडत आहे. तर मी सर्व या शिक्षणप्रेमींना विनंती करतो की या निमित्ताने आपल्या माध्यमातून की या 21 एप्रिल रोजी सर्वांनी या अधिवेशनामध्ये सहभाग घ्यावा, सहभाग नोंदवावा. आपले प्रश्न असतील, आपल्या समस्या असतील ते या ठिकाणी मांडाव्यात आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ठराव केले जातील आणि ते ठराव आपण सरकार दरबारी देऊन त्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत. कारण अनेक समस्या आहेत की त्याची भली मोठी यादी आहे, परंतु त्यातल्या काही ठराविक मोजक्या प्रश्नांवरती की जे प्रश्न सहजासहजी सरकार सोडू शकतं, की त्यातला महत्वाचा कळीचा प्रश्न म्हणजे RTEची प्रतिपूर्ती हा सर्वात महत्वाचा विषय आहे. या अनुषंगाने अनेक विषय आहेत. या सर्व विषयाच्या अनुषंगाने आपल्या सुखदुःखाची देवाणघेवाण करण्याकरता एक स्नेहसंमेलनच आहे. तर या अधिवेशनासाठी आपण यावं ही मी नवी मुंबईच्या संघटनेच्या, विभागीय संघटनेच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.